नुसता अध्यक्ष होऊन फुलं वा फुलं वाढवणे किंवा पुष्पांजली वाहणं एवढंच काम नाही, तर ज्या व्यक्तीमुळे मी आज इथं उभी आहे त्या व्यक्तीबद्दल आदरांजली वाहणं हे सुद्धा माझं एक कर्तव्य आहे. म्हणून नाही म्हटलं तरी मी आज दोन शब्द बोलणारच आहे. तर ज्या निर्मलाताई आबासाहेबांच्या खांद्याला खांदा देऊन उभ्या राहिल्या, ज्यामुळे आज ही शिक्षण संस्था निर्माण झाली, जी व्यक्ती अर्धांगिनी काय असते या ज्या व्यक्तीकडे बघून समजतं, अर्धांगिनी म्हणजे काय की पतीच्या बरोबरीने पतीच्या कार्यात समरस होऊन त्याच्या खांद्याला खांदा देऊन त्याच्या सर्व कार्यात सिंहाचा वाटा उचलते ती खरी अर्धांगिनी. आणि याचं सर्वस्वी समर्पक उदाहरण म्हणजे आपल्या निर्मलाताई. निर्मलाताईंचं लहानपण कसं गेलं, त्या बोरवाडीत कशा वाढल्या, त्या शिकायला कशा गेल्या, फर्ग्युसनमध्ये शिक्षण कसं घेतलं, हे आतापर्यंतच्या व्यक्त्या वक्त्यांकडून आपण ऐकलेलं आहे. अस्खलित इंग्रजी कसं बोलावं याचं उत्तम उदाहरण म्हणजे निर्मलाताई. इंग्रजांचे उच्चार कमी पडतील असे निर्मलाताईंचे उच्चार होते. त्यांच्या शिस्तीबद्दल आम्ही ऐकलंय की एक दिवस आत्ताचे जे विद्यमान आपले अध्यक्ष आहेत विद्याधरजी काकडे आणि त्यांच्या बहीण लताताई यांना उशीर झाला होता शाळेत यायला, तर स्वतःच्या मुलाला आणि मुलीला सुद्धा शिक्षा ताईंनी केलेली आहे. म्हणजे शिस्त ही फक्त विद्यार्थ्यांसाठी नव्हे तर आपल्या पाल्यासाठी सुद्धा असते. याचं उत्तम उदाहरण म्हणजे निर्मलाताई. निर्मलाताई म्हणत की आवश्यक ज्या घटकांना आहे त्यांना शिक्षण दिलंच पाहिजे, मग ते तळागाळातले असो, उच्च उच्च व घराण्यातले असो किंवा रंजले गांजलेले असो, त्यांना शिक्षण मिळालंच पाहिजे. तीस विद्यार्थ्यांनी एका वर्गात बसून शिक्षण घेण्यापेक्षा जर तीनच इच्छुक विद्यार्थी असतील जे मनापासून घेतात त्यांना जर शिकवलं तर त्या शिक्षणाचं खरं महत्व. एक दिवस तर आबासाहेब काकडे विद्यालयात निर्मलाताईंच्या वर्गात तास चालू होता. सहज डोकावला असता समजलं की निर्मलाताई एकट्याच शिकवत होत्या, समोर विद्यार्थीच नव्हता. म्हणजे मी आज जर मी जर शिक्षिका आहे तर आज माझं शिकवण्याचं काम आहे, आज मी हे बजावलंच पाहिजे, हे निर्मलाताईंनी त्यांच्या कार्यकर्तृत्वावरून दाखवून दिलेलं आहे. जे करायचं ते मनापासून करायचं. आज आपण पाहतो आपल्या विद्यालयात सुद्धा क्लार्क आहेत, शिपाई आहेत, शिक्षक आहेत, मुख्याध्यापक आहे, प्रत्येकाचं वेगवेगळं पद आहे, प्रत्येकाची वेगवेगळी भूमिका आहे, पण या सर्व भूमिका एकत्र बजावत होत्या त्या निर्मलाताई. जर निर्मलाताई यांचा आपण म्हणतो कधी कधी वाईट गोष्टीत चांगली गोष्ट दडलेली असते. निर्मलाताई यापूर्वी ज्यावेळी शिक्षिका झाल्या त्यावेळी एका नामांकित संस्थेमध्ये शिक्षिका म्हणून कार्यरत होत्या. पण थोडंसं काहीतरी खटकलं, थोडंसं मनाला लागलं आणि त्यांचं मन तिथं रमलं नाही. घरी आल्यावर आपल्या पतींना त्या म्हणाल्या की आपली स्वतःची शिक्षण संस्था असली पाहिजे आणि आपल्या मनाने आपल्याला ती संस्था चालवता आली पाहिजे, ही माझी इच्छा आहे, हे माझं ध्येय आहे. आणि त्यांच्या इच्छेला पाठिंबा दिला त्यांच्या पतींनी, म्हणजेच कर्मयोगी आबासाहेब काकडेंनी. आणि त्या काळी तो पाठिंबा दिल्यामुळे आज एवढी नावारूपाला नगर जिल्ह्यात प्रसिद्ध असलेली शिक्षण संस्था निर्माण झाली. याचं सर्व श्रेय निर्मलाताईंना देण्यात काहीच वावगं ठरणार नाही, कारण ही मुळात इच्छाच निर्माण केली आबासाहेबांमध्ये ती निर्मलाताईंनी. आणि अशा इच्छांमुळं आज आपल्या समोर जे विद्यार्थी बसलेत, नव्हे आपल्या एवढ्या एवढ्या शाखांमध्ये आज जे विद्यार्थी शिकत आहेत त्यांच्या शिक्षणामागे जर कोणाचा हात असेल तो निर्मलाताईंचाच. अशी ही सावित्रीची लेक जोपर्यंत ही संस्था नावारूपास आहे, जोपर्यंत ह्या संस्थेचं नाव राहील तोपर्यंत निर्मलाताईंचं नाव दुमदुमतच राहील. आणि अशा या कार्यकर्तृत्वास माझं त्रिवार वंदन आणि मी इथं थांबते. धन्यवाद.